अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या आहे श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार व तिसऱ्या सोमवारची शिवामूठ हे आहे मूग, हिरवं मूग. हे हिरवं मूग आपल्याला उद्या शिवामूठ म्हणून वापरायचं आहे. बघा, आपले भोलेनाथ भगवान शंकर हे भोळे आहेत, सांब सदाशिव आहेत, प्रत्येकाला माहित आहे. प्रत्येक भक्ताच्या हाकेला ते लवकरात लवकर धावून येतातच. पण त्याचसोबत जे वाईट बाधा आहेत, वाईट शक्ती आहेत, भूत प्रेत पिशाच बाधा, आपल्याला ज्या वाईट बाधेतून बाहेर पडण्याचा आपण प्रयत्न करत असतो, या वाईट बाधा म्हणजे वाईट शक्ती देखील त्याच देवाची भक्ती करत असतात, पूजा करत असतात. कारण जसे की सांगितलं, आपले भोले शंकर सांब सदाशिव हे भोळ्या भक्ताच्या हाकेला जाऊन देतात, धावून जातात. मग तो वाईट आहे, तो चांगला आहे याच्याकडे ते बघत नाही. त्यामुळे ते फक्त त्यांना उपासना त्यांची महत्वाची असते. आणि आपले भोलेनाथाची सेवा म्हटलं की प्रत्येक जण न चुकता, कोणी कोणी बघा तुम्हाला सवय असेल, न चुकता रोज जायचं, जलाभिषेक करायचा किंवा दर सोमवारी जाऊन जलाभिषेक करायचा, मंदिरात जाऊन रोज दर्शन घ्यायचं, प्रत्येकाची सवय असते. प्रत्येकाच्या सवयीनुसार वेगवेगळं असतं. पण उद्या आहे श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार व तिसऱ्या सोमवारी आपल्याला काही विशेष असे उपाय करायचे आहेत. भरपूर जण बघा, भरपूर केंद्रामध्ये तुम्हाला आवर्जून सांगेन की भरपूर केंद्रामध्ये रुद्राभिषेक चालू आहेत किंवा कोणी कोणी घरच्या घरी रुद्राभिषेक खूप सुंदर प्रकारे करत आहे. तुम्ही घरी करता करा, पण जवळपासच्या केंद्रात जर रुद्राभिषेक होत असेल तर आवर्जून तुम्ही ते जाऊन सहभागी व्हा. रुद्राभिषेक अतिशय प्रभावी, अतिशय उच्च कोटीची भगवान शंकरांचे आवडती अशी सेवा आहे. त्यामुळे रुद्राभिषेक करायला विसरू नका. आपल्या जवळपासच्या केंद्रात जर रुद्राभिषेक सुरू असेल तर तिथे जायला देखील अजिबात विसरायचं नाहीये. त्यासोबत बघा, उद्या अशा कोणत्या विशिष्ट अशा सेवा करायच्या आहेत किंवा कशा पद्धतीने जलाभिषेक करायचा. आपण नॉर्मल पाण्याने जलाभिषेक करत असतो, पण बघा उद्या तुम्ही आवर्जून गुलाबजल जे आहे, जे गुलाबजल आहे त्या गुलाबजलाचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता गुलाबजल मार्केटमध्ये अवेलेबल होतं, मग ते किती प्युअर आहे किती अनप्युअर आहे ते आपल्याला माहित नाही. पण मार्केटमध्ये अशी बॉटल मिळते बघा, अशा पद्धतीची मार्केटमध्ये बॉटल मिळते रोज वॉटर म्हणून. हे पूजा साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला वॉटर बॉटल मिळून जाते. याने जरी तुम्ही अभिषेक केला तरी देखील चालेल, किंवा तुम्हाला माहित नाही ना प्युअर आहे अनप्युअर आहे, तर तुम्ही काय करा, गुलाब घ्या, गुलाबाची पाने तुम्ही पाण्यामध्ये टाका आणि त्या पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. महादेवाच्या पिंडीला, उद्या शंकराच्या पिंडीला, उद्याच्याला आपल्याला गुलाबाच्या पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि आपल्याला 16 वेळा महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही रोज वॉटरने ज्यावेळेस तुम्ही अभिषेक करत असाल त्यावेळेस तुम्हाला महामृत्युंजय मंत्र 21 वेळा किंवा 16 वेळा बोलायचा आहे. काय आहे? ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव वंदनम मृत्युर्मोक्षीयमामृताम. अशा पद्धतीचा हा महामृत्युंजय मंत्र तुम्हाला 21 किंवा 16 वेळा किंवा 21 वेळा तुम्हाला बोलायचा आहे. आता महामृत्युंजय मंत्र झाला, आता अजून कोणती विशेष सेवा आहे बरं? बघा, एखादी व्यक्ती अशी असते आपल्यासाठी खूप खास असते, पण एखाद्या गैरसमजामुळे किंवा काही कारणास्तव किंवा कोणत्या तरी दुसऱ्या व्यक्तीमुळे ती आपल्याशी अबोला धरून असते. असं वाटतं की कधीतरी यावं, तिने आपल्याशी बोलावं किंवा आपल्याला खूप बोलण्याची इच्छा होत असते, पण दुरावलेली नाते जवळ येण्यासाठी, अबोला दूर करण्यासाठी अतिशय महत्त्वाचे उपाय म्हणजेच बघा, उद्या भगवान शंकराच्या पिंडीवरती तुम्हाला मधाचा अभिषेक करायचा आहे. मग तुम्ही चिमूटभर घ्या किंवा चमच्याभर मध घ्या, पण तुम्ही प्रार्थना करायची आहे तुमची दुरावलेली जी कोणती नाती असेल त्या नात्यांमधला दुरावा दूर व्हावा म्हणून तुम्ही भगवान शंकराच्या पिंडीवरती तुम्हाला मधाचा अभिषेक करायचा आहे उद्या. आणि उद्या असं केल्यामुळे नक्कीच दुरावलेली नाती नक्कीच दूर होतात. त्यामुळे आवर्जून हा अतिशय उच्च कोटीचा असा उपाय किंवा ही सेवा करायला अजिबात विसरायचा नाहीये. त्याच पद्धतीने बघा, उद्याचे शिवामूठ जसं की सांगितलं मूग आहे, उद्या शिवामूठ आपण मूग वाहणार आहोत. आता शिवामूठ कशा पद्धतीने व्हायची तुम्हाला सगळ्यांना कळलं आहे, कारण आता तुम्ही 2 सोमवार अशा पद्धतीची शिवामूठ वाहिलेली आहे. शिवामूठ करताना बघा, जे उद्या मूग आहेत ते हिरवे मूग, अख्खे मूग किडलेले नसावे, चांगले असावेत, अशा पद्धतीचे चांगल्या दर्जाचे मूग तुम्हाला घ्यायचे आहेत. शिवामूठ वाहणार असाल तर व्यवस्थित शिवामूठ तुम्ही वाटीवर घ्यायचे आहे. वाटीवर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाका, थोडंसं ओलसर करायचं, कारण कोरडे कोणतेच धान्य शिवपिंडीवरती व्हायचे नसतात. शिवामूठ व्यवस्थित घ्यायचे आहे हातामध्ये आणि शिवामूठ वाहताना शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा अशा पद्धतीने तुम्हाला शिवामूठ व्हायचे आहे. 3 वेळा शिवामूठ व्हायचे आहे. आता शिवामूठ व्हायली, पण अजून असे विशिष्ट असे उपाय असतात ज्यामुळे बघा कोणाला लक्ष्मी नको आहे, प्रत्येकाला लक्ष्मी हवी आहे, तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकाला लक्ष्मी हवी आहे. पण असे देखील घर आहे त्यांना लक्ष्मीची काही गरज नाही, म्हणजे त्यांच्याकडे भरमसाठ असा पैसा आहे, त्यामुळे त्यांनी असे उपाय सेवा करण्याचे ते मागे लागत नसतात, असे देखील लोक आहेत. पण बघा, लक्ष्मी आपली जी आहे लक्ष्मी ती स्थिर राहावी, आपल्या घरातील लक्ष्मी स्थिर राहावी, घरामध्ये लक्ष्मीचं आगमन व्हावं, पैशाचे मार्ग मोकळे व्हावे, किंवा पैशाला पैसा कधी कधी लागत नाही बघा, कधी पैसा येतो कधी संपतो आपल्याला देखील समजत नाही. अशा वेळेस बघा लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला उद्या हा मुगाचा उपाय करायचा आहे, 21 मुगाचा उपाय करायचा आहे. शिवामूठ तर आपण वाहिलेले आहे, पण वेगळे काही विशिष्ट उपाय जसे असतात तुम्हाला सांगितलं, तुम्ही 21 मूग घ्यायचे आहेत, तुमच्या हातामध्ये पकडायचे आहेत आणि तुम्हाला कमलात्मक मंत्र बोलायचा आहे. कमलात्मक मंत्र प्रत्येकाला माहिती बॉक्समध्ये देईन मी.
खाली देखील डिस्क्रिप्शन
ओम श्रीम ह्रीं श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीं श्रीम ओम महालक्ष्मी देवे नमः. ओम श्रीम ह्रीं श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीं श्रीम ओम महालक्ष्मी देवे नमः. अशा पद्धतीने तुम्हाला 16 वेळा बोलायचा आहे. 21 वेळा देखील तुम्ही बोलू शकता, पण कमीत कमी 16 वेळा तुम्हाला बोलायचंच आहे. 16 वेळा तुम्ही लक्ष्मी 16 वेळा तुम्ही हा बीज मंत्र बोलायचा आहे आणि कमलात्मक मंत्र बोलायचा आहे आणि हे जे मूग आहे ते तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे लक्ष्मी प्राप्तीबद्दल ती बोलायची आहे आणि शिवपिंडीवरती तुम्हाला ते 21 मूग अर्पण करायचे आहेत. आता बघा 21 मूग जसं की तुम्हाला म्हणलं हे विशिष्ट अशा सेवा असतात, कारण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, आपल्या घरातील लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये आगमन होण्यासाठी किंवा लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होण्यासाठी माता पार्वतीलाच आपल्याला एक प्रकारे विनंती करायची आहे.
माताला पार्वती म्हणजे साक्षात लक्ष्मीचंच रूप आहे, हे तुम्ही विसरून चालणार नाही. त्यामुळे हा एक उपाय करायला अजिबात विसरायचा नाहीये. हे छोटे छोटे उपाय, छोटे छोटे सेवा केल्यामुळेच आपल्याला अनुभव येतात आणि जोपर्यंत आपण ते सेवा उपाय करत नाही तोपर्यंत आपल्याला अनुभव येत नसतो. त्यामुळे तुम्ही एक वेळेस एकदा हा उपाय, ही सेवा करून पहा आणि ज्या पद्धतीने तुम्ही दर सोमवारी सेवा करत आला आहात त्याच पद्धतीने तुम्हाला सेवा करायची आहे. नंतर मंगळवारी लवकरच अंगारकी देखील आलेली आहे. अंगारकी चतुर्थी कशा पद्धतीने साजरी करायची, कोणकोणत्या सेवा करायच्या या संबंधीचा देखील व्हिडिओ नक्कीच येणार आहे. बघा आता आपण हे मूग वगैरे वापरले, हे आता हे निर्माल्य काय करायचं बघा, हे कुठेही टाकून द्यायचं नाही, वाहत्या पाण्यामध्ये सोडून देऊ नका. तुम्ही एखादा खड्डा करून त्याच्यात पुरू शकता किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली ते सगळे मूग वगैरे तुम्ही निर्माल्य म्हणून टाकू शकता. पण चुकूनही वाहत्या पाण्यामध्ये वगैरे सोडू नका, कारण विशिष्ट कार्यासाठी आपण काही सेवा उपाय केलेले असतात. त्यामुळे तुम्ही हे निर्माल्य नक्कीच झाडाखाली किंवा एखादा खड्डा करून त्याच्यामध्ये टाकू शकता. अशा पद्धतीने हे करायचं आहे. कोणी कोणी पार्थिव शिवलिंग देखील बनवतं बघा, मुगाचं देखील शिवलिंग उद्याच्याला बनवतात, भरपूर लोक आहेत मुगाचं बनवतात, मातीचं बनवतात. कोणी कोणी झाडाच्या बुंध्याचीच बघा पार्थिव शिवलिंग तयार करतात आणि झाडामध्येच त्याची पूजा करतात. अतिशय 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 उच्च कोटीची व फलदायी कोणती सेवा असेल तर पार्थिव शिवलिंगाची आहे. मनातल्या इच्छा 100% पूर्ण होतातच होतात. तुम्हाला जर करायचं असेल तर घरामध्ये तुम्ही सेवा कराच, पण पार्थिव शिवलिंगाची तुम्ही सेवा करायला अजिबात विसरू नका. तुमच्या एखाद्या झाडाच्या कुंडीमध्ये व्यवस्थित तुम्ही एक शिवलिंग तयार करा, त्याच्यावरती शिवलिंग तयार झाल्यानंतर त्याच्यावरती तुम्ही दुधाने जलाने अभिषेक करायचा आहे. तुम्हाला बेलपान, धतुरा, सगळे तुम्हाला जे जे अर्पण करायचं आहे, भस्म वगैरे वगैरे तुम्ही सगळं भगवान शंकरांना अर्पण तिथेच करायचं आहे आणि मनोमन तुमची जी काही प्रार्थना आहे ती त्यांना बोलून दाखवायची आहे. नक्कीच तुमच्या मनातल्या इच्छा नक्की 100% पूर्ण होतातच होतात आणि ते काय हळूहळू आपल्या मनात ते पाणी आहे, माती आहे, त्यामुळे ते विसर्जन होऊन जातं. त्यामुळे तुम्ही नक्कीच पार्थिव शिवलिंगाची सेवा देखील करायला अजिबात विसरायची नाहीये. अशा पद्धतीने नक्कीच नक्कीच ह्या सेवा सगळ्या सेवा करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.